रमेश नारायण बनकर, मुक्काम पोस्ट वाई, जिल्हा सातारा. वसंत ऊर्जा तयार झाल्यापासून, म्हणजे हे प्रॉडक्ट विक्रीला दिल्यापासून <clears throat> मी त्याचा वापर भेंडी पिकावर करतोय आणि भेंडी पिकावर त्याचे अत्यंत चांगले रिझल्ट आहे. ज्या वेळेला माझी भेंडी 30 रुपये किलो जाते, त्या वेळेला न वापरलेली भेंडी 20 रुपये किलोच्या पुढे जात नाही.
का बरं? म्हणजे काय असं ग्लेझिंग घेत हा.
इतका ग्लेझिंग येत नाही त्याला, म्हणजे जो कवळापणा आणि कवळी भेंडी बाजारात असावी लागते, तेवढी येत नाही.
चांगली
आणि ह्या वसंत ऊर्जेमुळे तिच्या शरीरावर कवळुकी जास्त राहते, कवळापणा, आणि पानं बिनं हिरवी गर्द राहत आहेत, पानं भेंडी सॉफ्ट राहते, रसरशीत राहते, तोडल्यानंतरही जास्त काळ हिरवी गर्द राहते.
कोळी राहते, सॉफ्ट राहते. जास्त काळ राहते.
त्यामुळं एकदा एखाद्या व्यापाऱ्याने घेतली, आता आमच्याकडे कोकणात भेंडी जाते, वाईवरून कोकणात जाते, म्हणजे दापोली, खेड अशी, तर ते कोकणातले व्यापारी परत परत ते आमच्याकडेच येतात नाही, कारण ती तिथं टिकती जास्त दिवस हात विक्रीला.
मऊ पडत नाही. बर, चांगलं आहे ना. जास्त दिवस टिकते. हा. ओके. हा.
त्यामुळं वसंत ऊर्जा समाधान.
बाकीचं म्हणजे तुम्ही पूर्वी घेत होता किंवा आजूबाजूचे शेतकरी आणि तुमचं त्याच्यामध्ये किती फरक पडतो उत्पादनात?
उत्पादनात 1.5 पट फरक
हा, दीडपट फरक पडतो. हा.
आणि नाममात्र किमतीत फरक, म्हणजे 1.5 पट फरक पडला ना आम्ही त्याला फार मोठं काहीतरी हे दिलंय असं होत नाही, म्हणजे खर्च केलाय असं.
बरोबर. निविष्ठा वापरल्या असेल. फक्त मला अजून एक सांगा, जे पिवळा व्हायरस येतो, मोझॅक व्हायरस, त्याच्या बाबतीत तुम्हाला काही फरक जाणवतोय का?
मोजॅक व्हायरस घेवड्यावर कंट्रोल होतोय ते.
एवढ्यावरचा कंट्रोल होतोय.
घेवडा मी ऊसात घेवडा करतो आणि कोरेगाव तालुक्यातला वाघा घेवडा, त्याला त्याचं काय गावावरनं तो ओळखला जातो.
बर. हा.
कोरेगावचा घेवडा म्हणल्यानंतर अगदी उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा त्याला ओळखतात.
हा.
तर त्याच्यावरचा येलो मोजॅक कंट्रोलमध्ये येतो.
कमी होतो, वसंत ऊर्जामुळेच होतो कमी.
हो हो, भेंडीचा कमी येतो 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 नाही, प्रतिसाद चांगला नाही,
हा. भेंडीचा, भेंडीला होतो का? म्हणजे किती? नाही, किती टक्के म्हणजे राहतो काय?
नाही फारसा राहत.
बर.
ऊसात कसं होतं, भरीपर्यंत आम्ही ठेवतो, भरीला आला की भेंडी काढतो, मुंडक्यात टाकून भर लावून टाकतो.
ओके.
जास्त काळ पूर्ण काळ पीक घेता येत नाही ते ऊसात.
बर बर. एकरी किती फायदा होतोय असं तुम्हाला जर म्हणजे अंदाज?
आता पैशात नाही सांगता येणार, पैशात तरी 25-30 हजाराचा फायदा होतो आंतरपिकात.
हा. हो. आणि आंतरपिकात.
हा,
हा.
कारण 5 फूट सरीत आम्ही परत 3 फूट अंतर सोडून लागण करतो.
हो. आणि किती वेळा फवारता तुम्ही?
साधारण 4-5 फवारणी होते.
बर. फक्त वसंत ऊर्जा का अजून काही त्याच्यात मिक्स करत?
वसंत नाही, मग एकदा फ्लॉवरिंग स्टेजच्या आधी हरितके असं मायक्रोन्यूट्रिएंट.
हा.
मल्टी मायक्रोन्युट्रिएंट आणि प्रतिकार?
प्रतिकारी हो.
वापर म्हणजे मिक्स करून वापरतो तुम्ही?
बीव्हीएम हो, एकदा हे एकदा ते असं. बीव्हीएम बुडक्यात देतो, EPN बुडक्यात देतो. आणि हे आता निमॅटोडसाठी, रूटनॉट निमॅटोडसाठी नाव अवघड आहे त्याचं.
पॅसिलोमायसिन.
त्याचं ड्रिंचिंग करतो.
हा हा
आधी आम्ही कार्बोफिरॉन टाकायचो, पण आता पॅसिलोमायसिन.
हा, हा. ओके ओके, चालेल.
ठीक.